राम राम मंडळी, आजकालच्या दुनियेत कोण नसतंय नादान. आज होतं की नेरल्यात बैलगाडी मैदान. आपण असतो या आपल्याच नादात, येऊन पोचलेलो की मैदानात. विषय हार्ड व नियोजन टॉपच. प्रत्येक बैलगाडी मालकाचा बैल पळायला लागल्यावर ना उंचावते छाती. मैदानात आल्यावर ना बघायची नुसती प्रत्येक शंभूची गती. विषय हार्ड व नियोजन टॉपच. बाळू मामासनी प्रत्येक भक्त घालतो पाच वाऱ्या. आपल्याला गाठ पडलेला की आपला भाव नार्या. ह्या क्षेत्रात कोणच कधी येत नाही आयरा गायरा. टॉपचं नियोजन करून परफेक्ट करायला लागतो पैरा, तवा कुठे अशी गाडी पळती. विषय हार्ड हो हान की बडीवन कोट्टा उडीव. सगळेच म्हणतात मैदानात आल्यावर काय पण मागा. प्रत्येक शंभूला बांधाय हाय की इथं सावलीची जागा. ही सगळं बघून आपलं भरलेलं पोट, आपण धरलेले की घराकडची वाट. घरातल्यांनी सांगितलेलं आपल्या कानात, आपण निघालेलो की रानात. विषय हार्ड हो. आपल्या डॉगेश भाईचं नाव आहे मोत्या. आपण काढलेला की आज लय दिवसातनं आपला पालक तात्या. विषय हार्ड हो. कुणी कुणी खाल्ल्या अंगणवाडीत पहिली सुकडी, आपण काढलेली की आज काकडी. जीवा भावाचं असावं चार तरी मित्र. आपण हे सगळं करून घेतलेलं की एकत्र. प्रत्येकालाच वाटतं आपल्याला भाव असावा थोरला. आपण निघालेलो की बाजारला. मग काय भावानो, विषयच हार्ड की. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, फॉलो, शेअर करा की भावानो आपल्या भावाला.